सोलापूर शहरात अनधिकृत भोंगे आणि जास्त डेसिबलच्या ध्वनी साधनांवर कारवाईचा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिलाय. धार्मिक स्थळांसह इतर ठिकाणी असे भोंगे तात्काळ काढण्याचे आदेशही त्यांनी दिले.
सोलापूर शहरात सण आणि जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अनधिकृत भोंगे आणि जास्त डेसिबलचा ध्वनी साधनांवर कडक कारवाईचा इशारा दिलाय. धार्मिक स्थळांसह इतर ठिकाणी अशी अनधिकृत साधने आढळल्यास तात्काळ कारवाई केली जाणार आहे. मर्यादित ध्वनी डेसिबलपेक्षा जास्त आवाज करणाऱ्या ठिकाणांवरही कायदेशीर कारवाई होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अनधिकृत भोंगे तात्काळ काढण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचेही त्यांनी सांगितले.
आता सुरू केलं असा गोष्ट नाही आहे. आता जसं रिट पिटिशनमध्ये मान्य हायकोर्टांच्या आदेश आला आणि नंतर आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयातून आम्हाला क्लिअर एस ओ पी आलेला आहे. त्यानुसार जे धार्मिक स्थळावर किंवा इतर इन्स्टिट्यूशन्सवर अनधिकृत लाऊडस्पीकर किंवा भोंगे जे इन्स्टॉल झालं होतं ते सर्व क्लिअर केलेले आहेत आणि जे उर्वरित आहे, ज्यांनी अर्ज घेऊ अर्ज देऊन पोलीस प्रशासनाच्या परवानगी घेतलेला आहे, ते आता त्यांच्या इन्स्टॉलेशन्स आहेत. त्यात पण नॉईज पोल्युशन कायदा अंतर्गत जे दिलेले डेसिबल मर्यादा आहेत ते पालन होत आहे का नाही त्याबद्दल आमचे रेग्युलर पंचनामा वगैरे होत आहेत. त्यात जे इन्स्टिट्यूशन्सचे जे भोंगे किंवा लाऊडस्पीकरचे आवाज जास्ती आहे मर्यादित डे डेसिबलपेक्षा, त्या त्यांच्यावर पहिल्या टप्प्यात आम्ही वॉर्निंग दिलेलं आहे, नंतर आम्ही खटला पाठवलेला आहे आणि गुन्हे दाखल केलेले आहे. अशा अनेक उदाहरणं आहे. ज्या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत त्या ठिकाणीचे आम्ही ते मुद्देमाल आम्ही जप्त करून घेण्यात अपेक्षा आहे. त्यानुसार आमची कारवाई चालू आहे. आता हे दुर्गोत्सवच्या बंदोबस्त वगैरे संपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व संबंधितांना, सर्व मंदिर ट्रस्ट असो, मस्जिदचे ट्रस्ट असो किंवा इतर धार्मिक स्थळाचे जे मॅनेजमेंट बॉडी आहे त्यांना बोलवून हे गोष्ट तंतोतंत पालन व्हावे यानुसार त्यांना सूचना देऊन ते धार्मिक स्थळावरच्या जे डेसिबल मर्यादेपेक्षा जास्ती क्षमता जे जे लाऊडस्पीकर्स आहे ते हंड्रेड पर्सेंट काढून जेवढा परमिसिबल आहे तेवढ्यासाठी त्यांना पर्याय उप उपयोजना करण्यात येणार आहे. ते आता मुंबईसारखं मोठे मोठे शहरामध्ये केलेले आहेत आणि ते तिथे यशस्वी रीतीने इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे. सोलापूर आपलं सोलापूर शहरामध्ये पण लवकरात लवकर ते होणार आहे. हे डेटा आमच्याकडे आहे. ते जवळपास दोनशे वीस धार्मिक स्थळामध्ये परवानगी घेतलेले लाऊडस्पीकरसाठी, त्यांचे जे इक्विपमेंट्स जे आहेत ते डेसिबल किंवा जे वाटेज म्हणतात ते जास्ती असल्यामुळे त्यांना ते डेसिबल मर्यादा जास्ती होत आहेत आणि गुन्हे दाखल होऊन त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते डेसिबल मर्यादेच्या आत क्षमतेच्या इक्विपमेंट्स इथं वापरण्याबद्दल अल्टरनेट अरेंजमेंट्स करण्यात येणार आहेत. त्याबद्दल ते सर्व संबंधित मॅनेजमेंट बॉडीजला बैठका घेऊन त्यांना समजून सांगून ते लवकरात लवकर ते ऑर्डर्सच्या तंतोतंत पालन होणार आहे. ते आता जसं मी सांगितलं, एस ओ पीमध्ये तीन स्टेजेस आहे. पहिल्यांदा आम्ही त्यांना वॉर्न करतो, म्हणजे डेसिबलच्या मर्यादा किती आहे, काय आहे, ते सर्व गोष्टीबद्दल त्यांना सूचना देऊन ते कमी करण्याबद्दल आम्ही त्यांना एक सूचना देतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही कटला पाठवून त्यांच्या विरुद्ध ते फाईन लावण्याच्या कारवाई आहे आणि त्यात पण ते क्लिअर नाही झालं तर आम्ही गुन्हे दाखल करून जे संबंधित मालमत्ता वगैरे आम्हाला जप्त करण्याचा वेळ आहे. आता ते काही धार्मिक स्थळावर आम्ही ऑलरेडी गुन्हे दा-, गुन्हेही दाखल केलेले आहेत, तिथून जे होतं ते काढून घेतलेले आहे. सो अशा कोणाला एन्फोर्स करण्याच्या किंवा जबरदस्ती करण्याच्या परिस्थिती निर्माण न होता सर्व संबंधितांना समजून घे-, समजून सांगून त्यांच्याकडूनच हे पूर्णपणे पूर्तता होण्याचे प्रयत्न चालू आहे.